आई-बाबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवनात काम करत राहील, माजी आमदार मनोहर भोईर यांचे वक्तव्य. कैलासवासी गजानन भोईर आणि कैलासवासी सोनुबाई भोईर यांच्या पुण्यतिथीनिमित्त लक्ष्मण भोईर आणि माजी आमदार मनोहर भोईर सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन स्वातंत्र्यवीर सावरकर माध्यमिक विद्यालय आणि आर्ट्स अँड सायन्स ज्युनियर कॉलेजमध्ये करण्यात आले होते. दहावी, बारावी आणि इतर शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शिक्षकांचा सत्कार, विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि संस्थेला मदत करणाऱ्या आस्थापना तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर भोईर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, उपतालुका संघटक के एम घरत, उपतालुका संघटिका मनीषा ठाकूर, नवीन शेवा सरपंच सोनल घरत, विभाग प्रमुख एस के पुरो, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, कामगार नेते गणेश घरत, शहर प्रमुख जगजीवन भोईर, शहर संघटक किसन म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasaini.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.